बघा ना मूर्तीचं काम बघा. मी तुम्हाला एक ही मूर्ती एकदम मनात भरण्यासारखी झूम करून दाखवतो. डोळ्यांची रचना सुंदर अशी सुबक मूर्ती ज्याने माझं लक्ष वेधून घेतलं ही बघा मित्रांनो. हा हा काय सोहळं नेसवलंय मूर्तीला आणि मस्त अशी सुंदर अशी मूर्ती गणपती बाप्पाची. या मूर्तीमध्ये विशेष म्हणजे तुम्ही बघू शकता आई एकवीरा, मस्त मूर्तीचं रूप रेडी झाली आहे आणि ह्याला गणपती बाप्पाला न्यायला भाविक मंडळी थोड्या वेळातच इथे येत आहे. हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आपला माही गणेश उत्सव लवकरच चालू होत आहे आणि त्यानिमित्ताने आपण व्हिडिओ करतोय. गणपती बाप्पाचे आगमन आपण कव्हर करणार व्हिडिओमार्फत. या आपण या व्हिडिओमध्ये डिटेल गणपती बाप्पाचे आगमन बघूया. माही गणपती उत्सव 2025. गणपती बाप्पा मोरया. हॅलो मंडळी, जसं का तुम्ही जाणता आपला माही गणेश उत्सव 2025 अगदी 1-2 दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. त्यानिमित्ताने आपण आला आहोत चंदेरी कोळीवाड्याजवळ एका गणेश कला केंद्रामध्ये. या आपण तिथे तिकडच्या सुबक मूर्ती बनवून घेऊया आणि तिकडचे मूर्तिकार दादा आणि वहिनी आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. बघा मंडळी, आपल्या फ्रेम मध्ये बघू शकता वरुण संकल्प कला केंद्र, चंदनी कोळीवाडा. ऍड्रेस नोट करून घ्या, ठाणे ईस्टला संजय लाडे आणि त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यांनी तयार केलेल्या सुंदर अशा गणेशाच्या मूर्ती आपण पाहूया. चला, व्हिडिओला सुरुवात करताना सुंदर अशी दोन गणेशाच्या मूर्त्या, ही उजव्या मध्ये व्हाईट कलर मध्ये आणि डायव्हर्सिटी बघूया आपल्या कोळी आगरी कोळी बांधवांना समर्पित किंवा त्यांच्या थीम मार्फत अशी छान अशी आपल्या नौकेवर बसलेली आहे. बघा, नौका आहे आपल्या कोळी बांधवांच्या थीम मध्ये आणि मूषक आहेत ते होडीचं चालन करतायत. गणपती बाप्पाचं वाहन आणि सुंदर अशी गणेशाची मूर्ती. या आपण या कारखान्यामध्ये अजून काय सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत त्याच आपण बघून घेऊया. बघा, छान अशी मूर्ती मगाशी आपण बघितली त्याच थीम मध्ये, कोळी बांधवांच्या थीम मध्ये होडी वरती गणपती बाप्पा आपले छान असे बसलेले आहेत. समुद्रामध्ये होळी नौका होते आणि तिथे मूषक सुद्धा आहेत. मासावरती पाय ठेवलेला आहे. तर आता कारखान्यामध्ये काय सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत त्या आपण बघून घेऊया.
छान अशी मूर्ती गणपती बाप्पा दगडूशेठ अवतारामधली, मस्त छान मूर्ती. या पुढे बघूया. इथे का बालगणेश, बालगणेशाच्या थीम मध्ये बघा इथे बघा, मस्त मूर्ती आहे. लहान साईज, मीडियम साईज, मोठी साईज जशी तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे मिळू शकते. या दोन मूर्त्या किती सुबक आहेत. त्याचा पितांबर फक्त डिफरंट कलरचा आहे. आणि बघा कोळी बांधवांना समर्पित मस्त छान अशी मूर्ती. इथे खाली सुद्धा छान छान मूर्ती आहेत. बघा इथे बालगणेश तुम्ही बघू शकता, मस्त बालगणेशाच्या मूर्ती असं छान आहेत. वाव, वरच्या फ्रेम मध्ये सुद्धा आहेत. ही बघा ना, ही विठोबा प्रतिकृती, मस्त जांभळ्या कलरची मूर्ती आहे. बऱ्याचशा मूर्त्या तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओ फ्रेम मध्ये, छान छान आहेत. या बघा, या ओपन मध्ये मूर्त्या आहेत, त्यामुळे एकदम तुम्हाला क्लिअर दिसतील. काय काम आहे बघा ना, मूर्तीचं काम बघा. मी तुम्हाला एक ही मूर्ती एकदम मनात भरण्यासारखी झूम करून दाखवतो. डोळ्यांची रचना सुंदर अशी सुबक असे डोळे, चित्रकार हे गणेशाची मूर्ती जे मूर्तिकारने रेखाटलेले आहेत. मस्त सोवळं सुद्धा बघा घातलंय, किती छान प्रकारे सोवळं नेसवलंय देवाला. सुंदर अशी मूर्तीचं दर्शन. इथे बाजूला बघा मनमोहक एक गणपती बाप्पाचं रूप. अजून एक अशी मूर्ती ज्याने माझं लक्ष वेधून घेतलं, ही बघा मित्रांनो. हा हा काय सोवळं नेसवलंय मूर्तीला आणि मस्त अशी सुंदर अशी मूर्ती गणपती बाप्पाची. या मूर्तीमध्ये विशेष म्हणजे तुम्ही बघू शकता की फेटा परिधान केलाय. छान अशा मूर्ती आहेत. चला आपण कारखान्यामध्ये पुढे सरकूया आणि अजून काही सुबक मूर्ती बघूया. हे बघा, ही एक मस्त मूर्ती आहे. हा, ही जरा मोठ्या साईजची मूर्ती आहे. ही तरी पण किती फूट असेल ही मूर्ती?
ही 2 फूट.
2 फुटाची मूर्ती. आणि बघा दादा आपल्याला विशेष म्हणून अजून एक ही मूर्ती दाखवत आहे. ही आपली कृष्ण रूपातली आहे ना, मस्त अशी मूर्ती आहे. म्हणजे तुम्हाला या कारखान्यामध्ये कस्टमाइज करून जर मूर्त्या पाहिजे असेल तुमच्या आवडीनुसार तर त्याचं तुम्हाला बनवून मिळतील. थोड्या वेळात आपण त्या दादांशी बोलू, मूर्तिकारांशी, पण त्याआधी मस्त मस्त यांच्या कारखान्यातल्या सुंदर अशा सुबक मूर्ती आपण बघून घेऊया.
व्हिडिओ फ्रेम मध्ये तुम्ही बघू शकता काही मूर्ती आहे जबरदस्त. आपल्या विठ्ठल माऊली यांच्या प्रतिकृती दाखवणारी मूर्ती, खरंच छान मूर्तिकाराचं काम बघा. मी विशेष तुम्हाला झूम करून दाखवतो. डोळ्याची आखणी, माथ्यावरचा टिळा आपल्या विठ्ठलाचा, पांडुरंगाचा, आणि अशी सुंदर अशी मूर्ती स्वरूप माऊली, मस्त आहे, छान आहे. त्याच्या बाजूला सुद्धा गणराज बघा. अजून एक विशेष अशी कृष्ण रूपातली छान अशी मूर्ती. दादाने खास ते प्लास्टिक ओपन केलं आणि बघितलं आपल्या सबस्क्रायबर मंडळींना या मूर्तीचं व्यवस्थित दर्शन घडू दे. मस्त धोतर वगैरे परिधान करून छान अशी मूर्तीचं रूप. तर कारखान्यामध्ये अशा मूर्ती आहेत, तुम्हाला व्हिडिओ फ्रेम मध्ये दाखवतो. मी मगाशी तुम्हाला बॅनर वरती त्यांचा ऍड्रेस नोट केलेला आहे. तुम्हाला याच्यातली कुठची मूर्ती आवडलीच किंवा भाद्रपद महिन्यामध्ये किंवा पुढच्या माई गणपतीमध्ये तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर त्यांचा पत्ता ऍड्रेस नोट करून घ्या. ही बघा ना काय सुंदर मूर्ती आहे आपल्या कोळी बांधवांची, आई एकवीरा, मस्त मूर्तीचं रूप. अशा बऱ्याचशा सुबक अशा मूर्त्या आहेत या दादांच्या गणेश चित्रशाळेमध्ये. बघा बाल गणेश, हाय बाल गणेश, पण मूर्ती बघा मोठी आहे, मस्त मोदक हातात धरलाय. अशा बऱ्याचशा मूर्त्या तुम्ही या कारखान्यामध्ये आहेत. बघा ह्या मूर्तीचं काम चालू आहे. तर या मूर्तीचं काम चालू आहे बरोबर, मस्त छान असं काम चालू आहे. आणि ती जरा ओपन करून दाखवता, दादाने एक रिक्वेस्ट करतो. ही रेडी झालेली आहे. हा, ही ऑलमोस्ट रेडी झाली आहे आणि ह्याला गणपती बाप्पाला न्यायला भाविक मंडळी थोड्या वेळातच इथे येत आहेत, बरोबर दादा? बघा ना मस्त असं रूप, फेटा परिधान केलेला आहे, वस्त्र आहे, पितांबर आहे, मखमलचं पितांबर आहे, छान असं गणपती, छान छान गणपती. बघा आपल्या व्हिडिओ फ्रेम मध्ये बघा मस्त छान छान अशा मूर्त्या आहेत डिफरंट डिफरंट साईज मध्ये. या प्लास्टर ऑफ पॅरिस आहेत बरोबर दादा?
आम्ही जास्त तर प्लास्टर आणि पॅरिसच्या मूर्ती अवॉइड करतात, कारण की त्याच्याने देवाचा अपमान पण होतो.
अच्छा, हा हा, म्हणजे
आमच्याकडे प्लास्टर आणि पॅरिसच्या पण मूर्ती अवेलेबल आहे, पण जास्त तर मातीमध्ये.
अच्छा प्लास्टर ऑफ पॅरिस आहेत पण खूप कमी प्रमाणात, पण जे मेजॉरिटी ते मातीच्या मूर्त्या आहेत ना त्यांना ते प्रेफरन्स देतात. ओके, म्हणजे पर्यावरण पोषक असं आपलं हे काम आहे. बघा सुंदर मूर्त्यांचं कलेक्शन.
आपलं नाव?
माझं नाव लक्ष्मण संजय आडे.
अच्छा, आपण हा कारखान्यामध्ये सुबक अशा छान छान मूर्त्या बघितल्या. मी विशेष काय माहिती बघितलं दादा, माहिती आपल्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या कमी आहेत, पण आपल्या शाडू मातीच्या जास्त आहेत. म्हणजे आपण पर्यावरणपूरकला सपोर्ट करतो.
आम्ही जास्त तर मातीच्या मूर्ती ठेवतो, कारण की प्लास्टर आणि पेरिसमध्ये विसर्जनानंतर देवाचा अपमान होतो. आम्ही प्लास्टर आणि पेरिसची पण मूर्ती ठेवतो, कारण की मोठ्या मोठ्या मूर्ती प्लास्टर आणि मातीमध्ये नाही भेटत म्हणून.
अच्छा, बरोबर, त्याचा वेट वाढत जातं.
हो.
बरं, आपला कारखाना कुठे म्हणाला?
आमचा हा कारखाना ठाणे ईस्ट, चांदणी कोळीवाडा, नियर साईनगरी.
अच्छा, अजूनही कोणाला आपल्या माही गणपतीची मूर्ती पाहिजे असेल तर हा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन यातल्या अवेलेबल मूर्त्या तुम्ही देऊ शकता.
हा, आम्ही देऊ शकतो.
या पुढल्या वर्षीसाठी त्यांना ऑर्डर करायची असेल तर या कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो व्हॅलिड आहे.
हा, ह्या कॉन्टॅक्टवरती स्क्रीनशॉट तुम्ही पाठवणार तर आम्ही ते मूर्ती बुक करून ठेवू.
चालेल, चला दादा, बरं वाटलं तुम्हाला भेटून आणि छानशा सुबक अशा मूर्ती तुमच्या कारखान्यामध्ये बघायला मिळाला आणि खूप बरं वाटलं. खूपच सुंदर अशा तुम्ही मूर्त्या घडवल्या आहेत आणि गणपती बाप्पा लवकरच आपल्या माही गणपती उत्सव साजरा करण्यासाठी आपल्यामध्ये येतोय. Thank you दादा. चला, गणपती बाप्पा.
मोरया.
हॅलो मंडळी, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो आत्ता सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया.